Shri Swami Samarth Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. आणि जर नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचे असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. आणि हे अनुभव तुम्हाला जर आले तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत सांगण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून जे दुःखित जे दुःखात आहेत, संकटात आहेत किंवा तुमच्यासारखाच जर त्यांचाही प्रॉब्लेम असेल तर त्यांना थोडंसं धीर तरी वाटेल. त्यामुळे तुम्ही स्वतःपुरते तुमचे अनुभव न ठेवता तुम्ही दुसऱ्यांना शेअर करत राहा की जेणेकरून तुमच्या हातूनही swamiseva किंवा स्वामी भक्त घडत राहतील. तर आजचा हा अनुभव खूप म्हणजे खूप छान आहे या दादांचा. ते दादा भुसावळवरून आहेत आणि त्या दादांचं नाव विजय विजय बामणे म्हणून आहेत ते. तर ते भुसावळवरून आहेत. त्या दादांचा अनुभव खूप आणि खूप छान आहे, त्यामुळे तो तुम्ही हा अनुभव शेवटपर्यंत ऐका. त्या दादांचं वय आहे साठ वर्ष. ते दादा म्हणतात की साठ वर्षामध्ये मी एवढं म्हणजे कुठल्याही मठात जा, स्वामी समर्थ महाराजांच्या कोणत्याही मठात जा, आजपर्यंत आजपर्यंत मी कोणत्याच मठामध्ये एवढी गर्दी पाहिली नाही तेवढी प्रदीप दादांच्या मठामध्ये गर्दी पाहिली. तर ते दादा म्हणतात की आमच्या भुसावळच्या तिथेही एक स्वामी समर्थ महाराजांचं मठ आहे, केंद्र आहे, तिथेही मी आरतीला जायचो, पण तिथे कसलीच गर्दी नसायची. पण आज मी प्रदीप दादांच्या मठामध्ये जाण्याचा म्हणजे योग कसा आला ते सांगतो. कारण मला आयुष्यामध्ये खूप काही प्रश्न होते, खूप काही प्रश्न होते आणि मी इकडे तिकडे खूप भटकायचो. ह्या बाबांकडे जा, त्या बाबांकडे जा, ह्या महाराजाकडे जा, असं म्हणतात ना की जे बाहेरचे लोक बघतात ते प्रत्येक जणाकडे जाऊन मी थकलो होतो. आणि एक दिवस एक दिवस स्वामींनी मला असा दृष्टांत दिला, स्वप्नात येऊन मला असा दृष्टांत दिला की मी अक्षरशः घामाने ओला चिंब झालो होतो. पहाटेची वेळ होती, चार वाजले होते. चार वाजता येऊ स्वप्नात येऊन स्वामींनी मला इतका छान दृष्टांत दिला की स्वामी म्हणतात की तू इकडे तिकडे न भटकता सरळ नांदूर शिंगोटे घाटात प्रदीपदादांच्या प्रदीपदादा सोनवणे यांच्या मठात जा, तुझा प्रश्न तिथेच सुटणार आहे. तू कितीही भले बाहेर फिर, कितीही बाहेर म्हणजे प्रयत्न कर, याकडे जायचा त्याच्याकडे जायचा, पण तुझा प्रश्न त्याच मठात सुटणार आहे. तर तेवढ्यात त्यांना जाग आली आणि ते दचकन उठले. परत थोड्या वेळाने झोपले.
आणि ते दादा त्या दादांना परत स्वप्न पडलं. दहा ते पंधरा मिनिटांनी परत स्वप्न पडलं आणि त्या दादा म्हणतात की मला स्वामींनी परत दर्शन दिलं की तो ज्या प्रदीप दादांचा विचार करतो ते दुसरे प्रदीप दादा आहेत, पण मी जे सांगतोय ते नांदूर शिंगोटे पळसखेड इथे घाट मठ आहे आणि त्यांचं नाव प्रदीप दादा सोनवणे आहे. तर त्या मठात तुझा तुझा प्रश्न तिथेच सुटणार आहे. मग थोड्या वेळात त्यांना जाग आली आणि त्यांनी असा विचार केला की काहीही झालं तरी मला मठात जायलाच हवं, कारण स्वामींनी मला साक्षात दृष्टांत दिला आहे, साक्षात दर्शन दिलं आहे. मग मी का रडत बसू, का इकडे तिकडे भटकत बसू? स्वामींनी मला सांगितलं आहे ना, मग मी स्वामींची आज्ञा ऐकायलाच पाहिजे. तर असं एवढं झाल्याच्या नंतर मी लगेच मठात जाण्याचा मार्ग शोधला. पण मी जेव्हा घरातून बाहेर निघालो तेव्हा मला कुठेतरी असं वाटायचं की मी नाही जायला पाहिजे, मी नाही जायला पाहिजे, कारण अर्थातच मी खूप प्रयत्न करून थकलो होतो, खूप प्रयत्न केले होते. अमावस्याला म्हणतात ना, अमावस्या आली की याच्याकडे बघायला जा, त्याच्याकडे बघायला जा, पौर्णिमा आली की असं, असे खूप सारे प्रयत्न केले मी, खूप केले. आणि मी जेव्हा मठात जायला निघालो, रिक्षात बसलो, रिक्षात बसताना पण कुठेतरी मनात असं वाटायचं की मी का चाललोय, का चाललोय मठामध्ये, परत घरी जायचं. एकदा तर असं पण झालं होतं की मी बसलेला परत रिटर्न माघारी घरी आलो होतो. पण घरी आल्याच्या नंतर मला परत तोच प्रश्न मनामध्ये यायचा की मला स्वामींनी दृष्टांत दिलाय, मग मला मठात जायलाच पाहिजे. परत दुसऱ्या दिवशी मी नियोजन केला आणि एकदाचा मठात गेलो. मठात गेल्याबरोबर मठात गेल्याच्या नंतर कमान पास होताच त्यांना इतका म्हणजे इतका साक्षात्कार झाला की अक्षरशः तिथं गेलं कीच प्रदीपदादा ते स्वामींच्या रूपामध्ये त्यांना दिसले. आणि ते दिसल्याच्या नंतर त्यांना बाकीच्या कोणालाच त्यांचं रूप स्वामींचं दिसत नव्हतं. जसे प्रदीपदादा आपले मानवी रूपात आहेत तसेच दिसत होते, पण विजयदादांना असं दिसत होतं की ते साक्षात स्वामींचंच रूप आहेत का, इतकी भव्य मूर्ती त्यांच्या रूपात दिसत होती. म्हणजे दुसऱ्यांना ते प्रदीपदादा म्हणून दिसायचे, पण मला ते स्वामीच दिसत होते. म्हणजे इतका मोठा साक्षात्कार मला मठात गेल्याच्या नंतर झाला. आणि ती ते मठात जाईपर्यंत माझ्या मनामध्ये इतके निगेटिव्ह विचार येत होते, इतके निगेटिव्ह विचार येत होते की असं वाटायचं की मी कशाला मठात जायचं, इतकं सारं फिरून बसलो आहे मी, तिथे तिथे मला काही फरक नाही जाणवला आणि आता इथे काय होणार आहे मठात आल्यावर. असे खूप सारे निगेटिव्ह विचार घेऊन मी मठात आलो होतो. आणि मठात आल्याच्या नंतर जेव्हा मला स्वामींचं प्रदीपदादांच्या रूपामध्ये स्वामींचं दर्शन मिळालं तेव्हा मी तिथे गेल्यावर खूप धन्य झालो आणि माझ्या सगळ्या प्रश्नांचं निवारण त्याच मठामध्ये झालं. आणि मला स्वामींनी दृष्टांत दिला होता की तुझ्या प्रश्नाचं उत्तर त्याच मठामध्ये आहे आणि तुझा प्रश्न तिथेच सुटणार आहे. आणि अगदी तसंच झालं. प्रदीपदादांनी मी प्रदीप दादांना भेटलो, माझा प्रश्न सांगितला, दादांनी सेवा दिली आणि त्या क्षणापासून माझा प्रश्न सुटण्यास मदत झाली आणि सुटायलाही लागला. म्हणतात ना, प्रदीप दादा नेहमी म्हणतात, तुम्ही विश्वास आणि श्रद्धा या दोन गोष्टी ठेवून तुम्ही विश्वासाने आणि श्रद्धेने जर सेवा केली तर अशक्य गोष्टीही शक्य होतात. आणि जेव्हा तुम्ही मठाची मठाची कमान पास करता तेव्हा पंच्याहत्तर टक्के प्रॉब्लेम तुमचा तिथे सुटलेला असतो. राहिलेला पंचवीस टक्के प्रॉब्लेम हा तुमचा सेवेने सुटतो. अगदी तसंच दादांच्या बाबतीत झालं, विजयदादांच्या बाबतीत झालं. ते नाही नाही म्हणता निगेटिव्ह विचार घेऊन ते मठात गेले आणि कमान पास करताच त्यांना स्वामींचं दर्शन झालं, दादांचं दर्शन झालं आणि तिथेच त्यांचा प्रश्न पंच्याहत्तर टक्के सुटलेला होता. दादांना भेटल्याच्या नंतर, सेवा घेतल्याच्या नंतर त्यांचा पंचवीस टक्के प्रॉब्लेम मार्गी लागला. मग त्यांनी तिथून पुढे स्वामींवर विश्वास ठेवला, प्रदीप दादांवर विश्वास ठेवण्यास सुरुवात केली की खरंच जे प्रदीप दादा प्रदीप दादा म्हणतात ते काही खोटे नाही आहे, ते साक्षात स्वामीच आहेत, साक्षात स्वामी आहेत ते. हे मी स्वतः अनुभवलेलं आहे, स्वतः अनुभवलेलं आहे. आणि मी सांगतो ना, म्हण विजयदादा म्हणतात, मी स्वतः सांगतो की माझ्या साठ वर्षाच्या या आयुष्याच्या प्रवासामध्ये मला कुठेच असे चांगले अनुभव आले नाहीत किंवा माझे प्रश्न कधी माझ्या मनासारखे सुटले नाहीत. ते फक्त आणि फक्त स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आणि दादांच्या कृपेने, दादांच्या मठात येऊन सुटले. कारण तिथे साक्षात स्वामी समर्थ महाराज आहेत आणि स्वामी समर्थ महाराजांनीच सांगितलेलं आहे की तू त्या मठामध्ये जा, तुझा प्रश्न मार्गी लागणार आहे म्हणून. तर बघा, आपण जेव्हा मनामध्ये आणतो की माझा प्रश्न कधी सुटेल किंवा मला अनुभव काय येत नाही, मग मी किती सेवा करतो, मी एवढे पारायणं केले, मी तेवढे पारायणं केले, मी एवढी सेवा केली, पण आपल्या प्रारब्धाचे भोग असतात आणि प्रत्येकाचं प्रारब्ध हे सेम नसतं, सारखं नसतं. कोणाला लवकर अनुभव येतो, कोणाला उशिरा येतो. पण ह्याच्यात एकच आहे की तुम्ही संयम ठेवा, तुम्ही धीर धरा आणि सेवा सोडू नका. तुमच्या सेवेमध्ये कधी खंडन पडू देऊ नका. तुम्हाला जशी जमेल ना तशी तुम्ही सेवा करत राहा. बघा, एक ना एक दिवस तुमचाही प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आपली सेवा नक्कीच, आपण जेव्हा मनापासून सेवा करतो तेव्हा ती सेवा नक्कीच आपल्या स्वामींपर्यंत पोहोचत असते आणि त्याचं फळ स्वामी आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन नक्की देत असतात आणि आपला प्रश्न सोडत असतात. कारण प्रश्नही स्वामींचाच आहे आणि उत्तरही स्वामींचंच आहे. फक्त प परीक्षा घेतात ती आपल्या आपल्या श्रद्धेची, विश्वासाची. कारण प्रश्नही स्वामीच निर्माण करतात, त्यामुळे उत्तरही त्यांच्याकडे असतंच. फक्त आपल्याला योग्य वेळ आल्यावर त्याचं उत्तर मिळतं, योग्य वेळ आल्यावर आपल्याला सगळं भरभरून मिळतं. जे कधी आपण स्वामींना मागितलेलं नसतं तेही स्वामी आपल्याला देतात म्हणजे देतातच. आपली सेवा कधीही वाया जात नाही. स्वामी आपल्याला व्याजासकट परत करतात आणि प्रदीप दादांनी दिलेली सेवा तर कधीच वायाला जात नाही. मी तुम्हाला शाश्वती देते. तुमचा जर काही प्रश्न असेल तर तुम्ही सरळ प्रदीप दादांच्या मठामध्ये जा.
सेवा घ्या आणि तुमचा प्रश्न सोडवा, आयुष्य मार्गी लावा, आयुष्याचं सोनं करा. जसा हा विजयदादांना साठव्या वर्षी का होईना पण प्रदीपदादांचा मठ सापडला, स्वामींनी त्यांना दृष्टांत दिला आणि त्यांचा प्रश्न कायमचा मार्गी लावला. असेच सर्व असेच काही स्वामी भक्त आहेत. विजयदादांसारखेही भरपूर सारे असे स्वामी भक्त असतील की ज्यांचा प्रॉब्लेम असेल, अडचणीत असतील. कोण असा मला सांगा की आयुष्यामध्ये कोण कोण असा व्यक्ती आहे की ज्याच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम नाही आहेत किंवा प्रश्न नाही आहेत? प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रश्न आहेत, प्रॉब्लेम आहेत, अडीअडचणी आहेत, पण त्याच्यावर एकच उत्तर आहे की ती म्हणजे swamiseva. तुम्ही swamiseva जर मनापासून केली तर तुमचे सगळे प्रश्न मार्गी लागणार म्हणजे लागणार, याच याच्यामध्ये काही शंका नाही आहे. आणि शंका घेऊन तर तुम्ही कधीच swamiseva करू नका, तुम्हाला एक ना एक दिवस अनुभव येणार म्हणजे येणारच. तर ह्या विजयदादांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.